नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, jalsampada विभाग भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी ही समोर आलेली आपल्याला दिसते. तर पहा, jalsampada विभागाची भरती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. जवळपास निकाल आपल्याला लागलेले दिसतात आणि त्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दीपक उर्मिल शिवकपूर जे सध्या चीफ सेक्रेटरी आहेत इरिगेशन अँड वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे, त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे की directions have been given to concerned authorities to speed up the joining process of selected candidate so that they can start their new jobs. तर पहा, या ठिकाणी प्रक्रिया वेगाने करा असे डायरेक्शन देण्यात आलेले आपल्याला दिसतात आणि लवकरच त्यांना जॉईनिंगची प्रोसेस जी आहे तीही कंप्लीट करायची आहे, म्हणजे जे नवनियुक्त उमेदवार आहेत त्यांना त्यांचा जॉब हा प्राप्त होईल. तर पहा मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. अपडेट तुम्ही पाहू शकता, 3 ऑगस्ट 2024 रोजी त्यांनी जे आहे ते एक्सच्या माध्यमातून म्हणजे ट्विटरच्या माध्यमातून आपल्याला कळवलेलं दिसते की भरती प्रक्रिया जी आहे ती जोरात राबवली जाणार आहे, तसेच तुमची जॉईनिंगसुद्धा लवकर तुम्हाला मिळू शकतात. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. ज्या ज्या कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना आता लवकरच जॉईनिंगसुद्धा देण्यात येणार आहे आणि याची प्रोसेससुद्धा फास्ट केल्या जाणार आहे, कारण की आपल्याला माहीतच आहे की आगामी काळात आचारसंहिता जी आहे ती घोषित होणार आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर जॉईनिंग भेटणं महत्त्वाचं आहे. तसं तर भरती प्रक्रिया जी आहे ती अगोदरपासूनच सुरुवात झालेली होती, पण तरी देखील जॉईनिंग जी आहे ती जर मात्र आचारसंहितेच्या अगोदर देण्याचा प्रयत्न यांचा आपल्याला दिसतो. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. आणखी जर काही तुमचे डाऊट्स वगैरे असतील jalsampada विभाग भरती संदर्भात कोणत्याही अपडेट असो, ते सर्व अपडेट आपण आपल्या ग्रुपला उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावर सर्व आपण निकालसुद्धा टाकलेले आहेत.